पूर्वी घरी कोणी आजारी पडलं तर उपचारासाठी घर विकावं लागत होतं. अनेक पिढ्या कर्जबाजारी होत होत्या. पण आज दवाखान्यातल्या खर्चाची चिंता सतावत नाही. आणि आठवतंय, 60 वर्षात फक्त 7 एम्स बांधल्या गेल्या, तर मागील 10 वर्षात 16 नवीन एम्स उभ्या राहिल्या. तरी सुद्धा मोदीजी म्हणतात हा तर फक्त ट्रेलर आहे. कोट्यावधी लोकांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळालेले आहेत. ही आहे मोदीजींची गॅरंटी आणि त्यामुळे आम्ही सुद्धा ठरवलंय, पुन्हा एकदा मोदी सरकार, आणि ही आहे आमची गॅरंटी.
कमळाचे बटण दाबा, भाजपाला विजयी करा.
13 तारखेला होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या उमेदवार स्मिताताई वाघ यांच्या प्रचाराची रणधुमाळी चालू झालेली आहे. महायुतीचे सर्व घटक shivsena, Bhajap, Rashtrawadi, RPI, Rasap, मनसे सर्व महायुतीचे घटक एकत्रित येऊन एक मताने एक दिलाने प्रत्येक गावागावापर्यंत जाऊन आम्ही मतदारांची भेट घेतोय. अतिशय उत्तम असा प्रतिसाद प्रत्येक गावागावामधून आम्हाला पाहायला मिळतोय. एका दिवशी तर स्वतः उमेदवार आमच्या सोबत होत्या. प्रत्येक गावात घरोघरी ताईंचं ऑक्शन आमच्या सर्व महिला भगिनींकडून होत होतं आणि प्रचंड असा प्रतिसाद, उत्साहाच्या वातावरणामध्ये ताईंचं स्वागत प्रत्येक गावागावामध्ये होत होतं. आणि म्हणून आज जरी ताई नव्हत्या तरी आम्ही काल दिवसभर सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी एक चांगल्या पद्धतीचा प्रचार एका दिवसाला एक जिल्हा परिषद गट म्हणजे जवळपास 25-30 किलोमीटर प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आम्ही चालू केलेला आहे. आता शेवटचे एक 2 गट राहिलेले आहेत, 2 दिवसात ते देखील पूर्ण होणार आहेत. परंतु त्या पार्श्वभूमीवर आम्ही उद्या शहराची रॅली चालू करतोय. शहरामध्ये उद्या प्रत्यक्ष स्वतः स्मिताताई वाघ उमेदवार म्हणून उद्या सकाळी 8 वाजता त्या येणार आहेत. आणि पाचोरा शहरामध्ये उद्या शनिवार आहे, बाजाराचा दिवस आहे, व्यापारी बांधव सगळे भेटतील. या पार्श्वभूमीवर आम्ही सर्व पक्षीय महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी येऊन एक जंगी रॅली काढण्याचा मानस या ठिकाणी सगळ्यांनी घेतलेला आहे. आणि म्हणून उद्या सकाळी 8 वाजताची वेळ दिलेली आहे. पाचोरा शहराची रॅली आटोपल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता महायुतीचा एक मोठा मेळावा या राज्याचे पाणीपुरवठा मंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली महायुतीचे सगळे घटक, मग आदरणीय माजी आमदार दिलीप भाऊ वाघ असतील, भारतीय जनता पक्षाचे सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी पदाधिकारी असतील, मनसे, RPIचे सगळे पदाधिकारी असतील, यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली उद्या संध्याकाळी 6 वाजता समर्थ लॉन्स या ठिकाणी महायुतीचा मोठ्या मेळाव्याचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून उद्या सकाळी रॅलीला, उद्या संध्याकाळी महामेळाव्याला आपल्या सगळ्यांच्या कडून मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की सर्व पक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने रॅलीला पण आणि महामेळाव्याला पण उपस्थित राहावं अशा पद्धतीची विनंती करत असताना 5 तारखेला संध्याकाळी 5 वाजता व्यापारी बांधवांचा मेळावा आपण जैनपाठ शाळेमध्ये ठेवलेला आहे. त्यांचे सगळ्यांच्या अडीअडचणी ऐकून घेण्याकरता किंवा त्यांचंही मार्गदर्शन ऐकून घेण्याच्यासाठी व्यापारी बांधवांचा मेळाव्याचं नियोजन आपण 5 तारखेला संध्याकाळी 5 वाजता म्हणजेच रविवारी जैनपाठ शाळेमध्ये ठेवलेलं आहे. त्याही मेळाव्याला सर्व व्यापारी बांधवांनी हजर राहावं अशा पद्धतीचं आव्हान आपल्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूर्वी घरी कोणी आजारी पडलं तर उपचारासाठी घर विकावं लागत होतं. अनेक पिढ्या कर्जबाजारी होत होत्या. पण आज दवाखान्यातल्या खर्चाची चिंता सतावत नाही. आणि आठवतंय, 60 वर्षात फक्त 7 एम्स बांधल्या गेल्या, तर मागील 10 वर्षात 16 नवीन एम्स उभ्या राहिल्या. तरी सुद्धा मोदीजी म्हणतात हा तर फक्त ट्रेलर आहे. कोट्यावधी लोकांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळालेले आहेत. ही आहे मोदीजींची गॅरंटी. आणि त्यामुळे आम्ही सुद्धा ठरवलंय, पुन्हा एकदा मोदी सरकार, आणि ही आहे आमची गॅरंटी.
कमळाचे बटण दाबा, भाजपाला विजयी करा.
जळगाव लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार स्मिताताई वाघ यांच्या प्रचाराच्या दरम्यान आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आत्ताच आमदार kishoraapapatil आणि यांनी सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे की पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये महायुतीच्या माध्यमातून भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे तिघही पक्ष एकत्रितरित्या या ठिकाणी प्रचार करते आहे.
उद्या सकाळी पाचोरा शहरामध्ये उमेदवारासह महायुतीचे सगळे कार्यकर्ते उपस्थित राहून या शहरामध्ये प्रचार रॅली करणार आहेत. त्यानंतर संध्याकाळी महायुतीचा मेळावा देखील पालकमंत्री माननीय गुलाबराव भाऊ पाटील यांच्या उपस्थितीमध्ये महायुतीचे सगळे घटक पक्षाचे कार्यकर्त्यांसह संध्याकाळी 6 वाजता समर्थ लॉन्स इथे संपन्न होणार आहे. आम्ही काल परवापर्यंत प्रचाराचा स्पीड जरा कमी होता, परंतु येणाऱ्या या 5-7 दिवसामध्ये जोमाने पूर्ण मतदारसंघ, मग पाचोरा तालुका असेल, वडगाव तालुका असेल, या दोन्ही तालुक्यांमध्ये जास्तीत जास्त लोकांची, मतदारांशी संपर्क करून महायुतीला जसं आपण सांगितलं की 1 लाखाचा लीड या मतदारसंघातून मिळाला पाहिजे, या पद्धतीचे प्रयत्न आम्ही सगळे महायुतीचे या ठिकाणी प्रमुख जे आहेत ते त्या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी आता शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख रावसाहेब जुवा आहेत, भारतीय जनता पक्षाचे मधुभाऊ या ठिकाणी आहेत, नंतर मार्केटचे सभापती गणेश भाऊ आहेत, शांतीलाल शेठ आहेत, सगळेच मान्यवर सदाशिव आबा आणि सगळे सिनियर काही ज्युनियर कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत. आणि सगळ्यांनी आता उद्याच्या रॅली आणि महायुतीचा मेळावा यशस्वी करण्यासाठी चर्चा विनिमय आम्ही या ठिकाणी केलेला आहे. निश्चितपणानं या ठिकाणी आम्ही या दोन्ही गोष्टी यशस्वीपणे या ठिकाणी पार पाडू आणि 13 मे रोजी जे काही मतदान होणार आहे त्या मतदानासाठी या तालुक्यातून भरघोस असं मतदान महायुतीच्या उमेदवारांना आम्ही या ठिकाणी देणार आहोत. धन्यवाद.
पूर्वी घरी कोणी आजारी पडलं तर उपचारासाठी घर विकावं लागत होतं. अनेक पिढ्या कर्जबाजारी होत होत्या. पण आज दवाखान्यातल्या खर्चाची चिंता सतावत नाही. आणि आठवतंय, 60 वर्षात फक्त 7 एम्स बांधल्या गेल्या, तर मागील 10 वर्षात 16 नवीन एम्स उभ्या राहिल्या. तरी सुद्धा मोदीजी म्हणतात हा तर फक्त ट्रेलर आहे. कोट्यावधी लोकांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळालेले आहेत. ही आहे मोदीजींची गॅरंटी. आणि त्यामुळे आम्ही सुद्धा ठरवलंय, पुन्हा एकदा मोदी सरकार, आणि ही आहे आमची गॅरंटी.
कमळाचे बटण दाबा, भाजपाला विजयी करा.
लोकसभा 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी जळगाव मतदारसंघातून महायुतीने जे सौ स्मिताताई वाघ यांना उमेदवारी दिलेली आहे, महाराष्ट्रात महायुती घडल्यानंतर पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातही उमेदवारी जाहीर झाल्यापासून आपण बघतो आहोत की सगळे महायुतीतील घटक पक्ष हे एक दिलाने एक जोमाने कामकाजात लागलेले आहेत आणि हाच प्रवाह निवडणुकीपर्यंत कायम राहून आम्हाला आमचाच लीड सातत्याने आम्ही प्रत्येक लोकसभेत, मग तो जुना एरंडोल असेल किंवा आता नवीन जळगाव लोकसभा असेल, सगळ्या साही विधानसभा क्षेत्रामध्ये प्रत्येक वेळेस जास्तीत जास्त लीड पाचोरा भडगावचाच राहतो. आणि आमचं टार्गेट यावेळेस तो लीड आमचा कसा क्रॉस होईल त्याच्यावर आमचा जास्त फोकस राहील. कारण की आम्ही आतापर्यंत आमचं कसं होतं, भाजप शिवसेना महायुती म्हटले जायचे. आता आमच्यात राष्ट्रवादी आहे, मनसे आहे, एकलव्य आहे, रासप आहे आणि त्यामुळे आम्हाला आमचा लीड क्रॉस करण्याचा जास्त कॉन्फिडन्स नक्कीच आहे. आणि सगळे जे आता येणारे कार्यक्रम आहेत ते त्या पद्धतीने एकत्रितरित्याच पार पडतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
पूर्वी घरी कोणी आजारी पडलं तर उपचारासाठी घर विकावं लागत होतं. अनेक पिढ्या कर्जबाजारी होत होत्या. पण आज दवाखान्यातल्या खर्चाची चिंता सतावत नाही. आणि आठवतंय, 60 वर्षात फक्त 7 एम्स बांधल्या गेल्या, तर मागील 10 वर्षात 16 नवीन एम्स उभ्या राहिल्या. तरी सुद्धा मोदीजी म्हणतात हा तर फक्त ट्रेलर आहे. कोट्यावधी लोकांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळालेले आहेत. ही आहे मोदीजींची गॅरंटी. आणि त्यामुळे आम्ही सुद्धा ठरवलंय, पुन्हा एकदा मोदी सरकार, आणि ही आहे आमची गॅरंटी.
कमळाचे बटण दाबा, भाजपाला विजयी करा.